Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
बेलोरा नायगाव खाणीत महात्मा गांधी व लालबहादूर शास्त्री जयंती उत्साहात साजरी. जाती, सामाजिक, राष्ट्रीय सलोखा कायम ठेवण्यासाठी अहिंसा तत्वाचा अंगीकार देशाची गरज. लालबहादूर शास्त्री, महात्मा गांधी आचार विचाराने हयात ठेवणे नागरिकांची जबाबदारी. वेस्टर्न कोलफील्ड लिमिटेडच्या वनी क्षेत्रांतर्गत येत असलेल्या बेलोरा नायगाव या क्षेत्रीय खाण प्रबंधक कार्यालयात अहिंसेचे पुजारी महात्मा गांधी व लालबहादूर शास्त्री यांची जयंती संयुक्तपणे साजरी करण्यात आली. याप्रसंगी खान प्रबंधक संदीप वागले यांच्या शुभहस्ते दीप प्रज्वलन करून तर प्रमुख अतिथी म्हणून राजकुमार, संजय काळमेघ, रमाकांत शर्मा, आर के राय, प्रेमाकर जुमडे आदीच्या हस्ते या महान विभूतींच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. महात्मा गांधी यांच्या शिकवणुकीतील भारत अलीकडे दिसत नाही. अहिंसेची शिकवण फक्त शाब्दिक राहिली, प्रत्यक्षात देश व नागरिक गांधीवादी विचारापासून दूर चालला, अशी खंत खान प्रबंधक संदीप वागले यांनी व्यक्त केली. महात्मा गांधी व लालबहादूर शास्त्री फक्त जयंती, पुण्यतिथी पुरतेच न ठेवता त्यांची शिकवण आचरणात आणण्याचे आवाहन यावेळी उपस्थित कामगार संघटनेचे भारत जीवने, प्रदीप विश्वकर्मा, मधुकर जोमे व देवराव बोबडे आदींनी केले. कार्यक्रमाचे संचालन प्रफुल इखारे यांनी तर आभार सुनील बिपटे यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरता संजय झाडे, संकेत कोकले, प्रज्वल नागपुरे, प्रकाश जेऊरकर, विशाल क्षीरसागर, अजित पिंपळे, दिलीप वाढई आदींनी अथक परिश्रम घेतले. प्रतिनिधी सुधीर पारधीसह तालुका प्रतिनिधी लिमेश माणुसमारे.